तुम्ही सोलापूरचं हे मुख्य बस स्थानक आहे आणि या एस टी स्टँड मध्ये काही गैरसुविधा आहेत अशा तक्रारी मला प्राप्त झाल्यानंतर मी सोलापूरच्या आणि प्रामुख्यानं धारशिवच्या दौऱ्यावर आल्यानंतर काही पॅसेंजर्सनी माझ्याकडे मेसेजच्या माध्यमातून मागणी केली की के साहेब एकदा या बसस्थानकाची तुम्ही पाहणी करा म्हणून मी अचानक ह्या बसस्थानकाची पाहणी करायला आलो परंतु फडाफार प्रमाणात यांना चाहूल लागल्यानंतर त्यांनी ते पावडर वगैरे काही सार्वजनिक शौचालयामध्ये टाकण्याचा सा प्रयत्न केला पण अस्वच्छता जी आहे ती मला नजरेच आली पाणपुरी आहे त्या ठिकाणी फार अस्वच्छ वातावरण आहे त्या ठिकाणी लोक हात धुऊ शकत नाही त्या ठिकाणी पाणी काय पिणार अशी दुरावस्था प्रा, त्या पाणपुरीची आहे सार्वजनिक शौचालयामध्ये दुरावस्था आहे महिला प्रवाशांकडनं पैसे घेत असल्याची सुद्धा मला स्वतःच्या समोर उभं राहिल्यानंतर माहिती मिळाली त्यामुळे अशा प्रकारे जर ह्या सोलापूर बस स्थानकामध्ये सर्वसामान्य प्रवाशांना गैरसोयी होत असतील तर निश्चितपणे त्या आम्ही डेपो मॅनेजरवर किंवा अन्य आमचे जे प्रमुख ह्या ठिकाणचे अधिकारी आहेत त्यांच्यावर कारवाई करण्याची भूमिका आमची राहील मी परत सव्वीस किंवा सत्तावीस तारखेला सोलापूरच्या दौऱ्यावर येतोय आणि त्या दरम्यान जर या ठिकाणी अस्वच्छता मला दिसली परत आहे त्या पद्धतीने जर सुविधा दिसल्या सर्वसामान्य प्रवाशांना देणाऱ्या सुविधा जर दिल्या नाही तर निश्चितपणे त्यांच्यावर कठोरपणे कारवाई करण्यात मी जे संबंधित आहे आताचा जो अस्वच्छताचा प्रकार आहे त्या संबंधित डेपो मॅनेजरला नोटीस काढण्याच्या सूचना मी अधिकाऱ्यांना आमच्या दिलेल्या त्यांना नोटीस काढून ताकीद देण्यात येईल परंतु परत दर आठवड्याला काही आमच्या लोकांना आम्ही पाहणी करायला पाठवू काही भराडी पथकं आम्ही पाठवू अस्वच्छता जर या ठिकाणी सार्वजनिक शौचालय पानपोई आणि इतर ठिकाणी जर असेल तर निश्चितपणे त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल त्याचबरोबर काही ठिकाणी सार्वजनिक शौचालय असताना सुद्धा लोक लघुसंख्येच्या माध्यमातून काही बस स्थानकाच्या प्रमुख ज्या ठिकाणी बसेस उभ्या राहतात त्या ठिकाणी घाणेचं साम्राज्य झालेलं आहे हे सगळं घाणेचं साम्राज्य किंवा Uh, जे आमचं सार्वजनिक शौचालय आहे आणि पांपुई ह्या ज्या माफक सुविधा सर्वसामान्य प्रवेशांना देणं गरजेचं म्हणजे एस टी महामंडळाकडनं त्याच अपेक्षा आहेत लोकांच्या त्या जर अपेक्षेला आमचा अधिकारी वर्ग जर उतरू शकला नाही तर निश्चितपणे त्यांच्यावर कारवाई करतात खडकुले बस आहे तर संध्याकाळी पाच वाजता शाळा आणि कॉलेज जात असतात सातत्यानं ते निवेदन देत आहेत की विद्यार्थ्यांच्या सुरक्षितता प्रश्न नाही मात्र संध्याकाळ संध्याकाळ होईपर्यंत संध्या बस तिथे येत नाही आणि अंधारात मुलींना उभा राहतो नाही अशा प्रकारे जर काही तक्रार असतील ताबडतो अशा काय तक्रारी आहेत त्याबरोबर तो याच्यावर कारवाई करा विद्यार्थ्यांची सुरक्षितता महत्वाची आहे आणि मी तुम्हाला स्पष्टपणे सांगतो आतापर्यंतचा मंत्री ठीक आहे मी फार त्या बाबतीत म्हणजे कुठली का तुमच्याकडनं ऐकून घेणार नाही मला ताबडतोब ह्या सगळ्या सूचना ज्या केलेल्या आहेत त्या सूचनांची अंमलबजावणी करा आम्ही मला लेखी रिपोर्ट द्या जास्त मुली जे आहेत त्या रात्री आणि त्यांना पाच वाजता बघा विद्यार्थ्यांच्या स्थितीचा प्रश्न आमच्या दृष्टीने फार महत्वाचा आहे अशी जर काही तक्रार असेल तर ताबडतोब त्याच्यावर कारवाई करायला हवी आणि विद्यार्थ्यांना अंधार पडण्यापूर्वी कसा पोहोचवतोय त्याची जबाबदारी एसटी महामंडळ म्हणून आमची आहे काही दिवसा अगोदर दिवसादर चे जे अधिकारी आहेत ते कसे लुटमार करतात त्याचा प्रकार उघडकीस आणलं होता परंतु तो प्रकार अद्याप बंद झालेला नाही मोहोळच्या ठिकाणी सगळे जे नाके आहेत ते बंद करण्याचा निर्णय माहिती सरकारने घेतलेला आहे परिवहन मंत्री म्हणून मी स्वतः आणि मुख्यमंत्री आदरणीय दे देवेंद्र फडणवीस यांनी निर्णय घेतलेला आहे सगळे जे चेक नाके आहेत ते पूर्णतः आम्ही बंद करणार आहे त्यावेळी जी अनागुंदी त्या चेक नाक्यावर किंवा टोल नाक्यावर चालू होती ती कायमची बंद होईल